नमस्कार, कसे आहात? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. रात्रीचे दोन वाजले तर आम्ही निघालो उमरखेड मंडीला. चला तर मंडीत, चला तर. आमचं तीस, सांबार वीस, शेपू चाळीस, सहाशे सातशे कॅरेट वांग्याचं, वीस रुपये किलो, गोबी चाळीस रुपये किलो. भेटले त्यांचे अं, बैंगन दाखवतो. काय भाव गेले? सातशे न गेलेत. काल हजार न गेले बोलले आणि जवळपास वीस न जातोय, तिकडे तीस न जातोय. तर वांगे पाहूया काय भाव जाते. गाड्याली पाचशे रुपये कॅरेट जात. वांगे दीडशेला जवळपास मागत आहे, दोनशे आहे. सहाशे पन्नास यांचे गेलेत, बत्तीसशे सव्वीस झाले मायनस सर्व कटून. राठोड काकाचा सांबार दहा रुपये किलो. जवळपास अं, पाचशे सातशे पट्टी झाली. अं, चवळी चाळीस ना आणि साडेचारशेला कॅरेट गेलं ना. कंपनी आहे, तो नंबर तुम्हाला टाकून देईल मी, तर यांच्याकडे टाका. तुमचा नंबर द्या.
नव्वद एकोणपन्नास शहात्तर एकोणवीस एकोणसाठ.
हां. माल विकून देतात शेतकऱ्यांना, अवश्य टाकावं, आपलाच माणूस आहे. दोनला निघलो होतो, जवळपास सकाळ झाली. दोडके राहिलेत साहेबांचे, तर पाहूया. निघूया आता घरी, बराच वेळ झाला. जवळपास दोनला निघलो, सहा साडेसहा होत आहे. चला निघूया. हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.